नमस्कार मंडळी, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. मंडळी, आपण राज्यात पाहत असतो की बऱ्याच गावांच्या नावापुढे खुर्द आणि बुद्रुक असं उपनाव लावलेलं असतं. नक्की हे खुर्द आणि उप बुद्रुक का लावतात व ह्या मागचा नक्की इतिहास काय आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहताय कायदा डॉट कॉम. आपण अनेक गावांच्या मागे खुर्द आणि बुद्रुक असं लिहिलेलं असतं, पण का हे कोणालाच माहिती नाही. बरं, एका कुणाच्या गावाच्या बाबतीत असेल तर ठीक आहे, पण अनेक गावांच्या मागे असं लिहिलेलं असतं, याबद्दल कधी तुम्ही माहिती घ्या- काढण्याचा प्रयत्न केला आहे का? याबद्दल जाणून घेऊयात, पण त्याआधी जाणून घेऊ की गावाला हा गाव हा शब्द कसा पडला. गाव हा शब्द तयार झाला त्याची कहाणी खूप भारी आहे. गाव हा शब्द गाई अथवा गो या शब्दापासून उद्यास आला आहे. त्याच्या उत्पत्तीची सुरुवात करायची झाली तर अश्मयुगापासून करायला लागेल. त्या काळात माणूस जंगलात भटकत होता. कालांतराने शेतीचा शोध लागला आणि माणूस स्थिर झाला. शेतीसाठी बैल हा उपयुक्त पशु. आता बैल आला म्हणजे गाय पण आलीच. तर माणूस एका ठिकाणी घर करून समूहाने राहू लागला आणि आजूबाजूची जागा शेतीसाठी वापरू लागला. या क्षेत्रात गायी चरायला जात ज्या आणि ज्या क्षेत्रात गायी चरायला जात असे ते क्षेत्र गायीचं क्षेत्र म्हणून उल्लेखलं जाऊ लागलं. त्यावरूनच गायीची सीमा निर्धारित झाली. यालाच गावाचे क्षेत्र असे समजले जाऊ लागले. गाई या शब्दाच्या अपभ्रंशातून गाव हा शब्द तयार झाल्याचं सांगितलं जातं. तर मग खुर्द आणि बुद्रुक हा काय प्रकार आहे? पूर्वी मुसलमानी अंमल होता, तेव्हा उर्दू मिश्रित किंवा फारसी मिश्रित भाषा बोलली किंवा लिहिली जात असे. मोगल किंवा आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही इत्यादी कालखंडामध्ये मुस्लिम अंमलात खुर्द आणि बुद्रुक शब्द वापरले जात. एखाद्या रस्त्यामुळे किंवा नदी ओढा यामुळे एका गावाचे दोन भाग पडले असेल तर ते दोन भाग समसमान कधीच नसत. एक गाव छोटा तर एक दुसरा भाग मोठा असे. मोठा भाग असलेल्या भागाला बुजुर्ग किंवा छोटा भाग असलेल्या गावाला खुर्द असे म्हणत. बुजुर्ग म्हणजे मोठा आणि खुर्द म्हणजे चिल्लर किंवा छोटा या अर्थाने त्या गावाच्या दोन्ही भागांना खुर्द आणि बुद्रुक असे संबोधले जाई. या बुजुर्गचा अपभ्रंश होऊन बुद्रुक हा शब्द तयार झाला आणि खुर्दचा अपभ्रंश होऊन खुर्द हा शब्द तयार तसा राहिला. आजही आपण खिशात मोठ्या किमतीच्या नोटा असल्या आणि छोट्या किमतीच्या नाणी खिशात असली तर खिशात पैशांचा खुर्दा वाचतोय असे म्हणतो. तर यामुळे नक्कीच आपली कन्फ्युजन दूर होईल व खुर्द व बुद्रुक गावांना का म्हणलं जातं हे आपल्याला माहिती पडेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कायदा डॉट कॉम व MahaPudhari Expressला सबस्क्राईब करा. धन्यवाद.